श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन जूनला अपरा एकादशी आहे आणि या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. त्याप्रमाणेच संध्याकाळी दिव्यामध्ये सुद्धा एक वस्तू टाकायची आहे आणि आवर्जून या दिवशी गोमातेला चपातीसोबत एक वस्तूसुद्धा खायला द्यायची आहे, ज्यामुळे विष्णूंचे आशीर्वाद, विष्णूंची कृपा आपल्यावरती होईल आणि आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतील. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. या दिवशी स्नान करताना आपले जे आंघोळीचे पाणी आहे तर त्यामध्ये तुम्ही कोणत्या वस्तू टाकू शकता, तर बघा थोडंसं गंगाजल तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, चार थेंब गंगाजल. गंगाजल नसेल तर तुम्ही चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. थोडासा कापूर जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलात तरीसुद्धा चालतील. तर या तीनच्या तीन वस्तू तुम्ही टाकू शकता किंवा तीनपैकी एक वस्तू टाकून त्या पाण्याने जर आपण स्नान केले तर आपल्या मनातील, आपल्या शरीरातील जी काही नकारात्मकता असते तर ती नष्ट होत असते. तसेच या दिवशी दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा गाईला एक वस्तू खायला द्या. काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा स्वयंपाक कराल तेव्हा पहिली चपाती ही गाईसाठी करायची आहे आणि ह्या चपातीला आपल्याला तूप लावायचं आहे. आणि जेव्हा कधी तुम्ही ही वस्तू गाईला खायला द्याल तेव्हा तुम्हाला देवघरासमोर ही चपाती एका प्लेटमध्ये घेऊन बसायचं आहे आणि या चपातीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि यासोबत तुम्हाला तासभर भिजवलेली हरभरा डाळ जी आहे तर ते सुद्धा आपल्याला डाळीचे पाच ते सात दाणे यावरती ठेवायचे आहेत आणि श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपली जी काही समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल तर ती समस्या सांगायची आहे आणि ती समस्या जी आहे तर ती नष्ट व्हावी यासाठी आज मी गोमातेला घास देत आहे तर असे बोलायचे आहे आणि ती समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुमच्या घरी आजूबाजूला किंवा गोशाळेमध्ये जाऊन गाईला हा घास द्यायचा आहे आणि हा घास खायला देण्यापूर्वी गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे, पायावरती कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीपाने गाईला ओवाळायचं आहे आणि हा घास खायला द्यायचा आहे. तसेच गाईच्या शरीरावरती जो उंचवटा असतो त्यावरून आपल्याला हात फिरवायचा आहे, म्हणजे आपल्याला त्याचे सुद्धा फळ जे आहे तर ते मिळत असते. गाईला आपण जेव्हा हा घास देतो तेव्हा विष्णूंचे आशीर्वाद मिळतातच, पण त्यासोबत तेहतीस कोटी देवतांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. तसेच आपला हात जो आहे तर त्यावरून गायीने जीभ फिरवली तर असं म्हटलं जातं की आपले जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलते, परंतु या गोष्टी करताना आपल्याला काळजीपूर्वक या गोष्टी करायच्या आहेत.
एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तसेच गाय जी आहे म्हणजे जी गोमाता आहे, देशी गाई आहे, ती सुद्धा विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच गाईला आपण जर हा घास दिला तर विष्णू जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात. तसेच एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपण जो देवघरामध्ये तुळशी मातेजवळ दिवा लावणार आहे तर या दिव्यामध्ये एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला आसन द्यायचं आहे. डायरेक्ट जमिनीवरती कधीही दिवा ठेवू नये. दिवा नेहमी एका प्लेटमध्ये ठेवावा किंवा तांदूळ ठेवून त्यावरती किंवा फुलांच्या पाकळ्यांवरती ठेवावा, परंतु डायरेक्ट जमिनीवरती दिवा ठेवू नये. आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात जी आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे, कारण हा उपाय आपण आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहोत. आणि आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये दोन फूल असलेल्या लवंगा आणि एक हिरवी जी वेलची आहे तर ती घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा आणि विष्णूंचं स्मरण करायचं आहे. यानंतर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. तसेच तुम्ही श्री सुक्तमचं पठणसुद्धा करू शकता आणि एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि आपण हातात घेतलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. जेव्हा कधी हा दिवा विझेल त्यानंतर तुम्ही या ज्या वस्तू आहेत तर त्या निर्माल्यमध्ये टाकू शकता. आणि तुळशी मातेजवळ कधीही विझलेला दिवा ठेवायचा नाही. दिवा विझला की तो लगेच उचलायचा आहे, कारण विझलेला दिवा जर तुळशी मातेजवळ ठेवला तर त्याचे अशुभ फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर अशा प्रकारे दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी या वस्तू टाकू शकता. आता बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ जर पाहत असाल तर काही व्हिडिओमध्ये हा मंत्र बोला किंवा हे स्तोत्र बोला असं सांगितलं जातं, तर काही व्हिडिओमध्ये वेगळी माहिती असते. परंतु लक्षात ठेवा की आपण जी सेवा करतो तर ती जेव्हा लक्ष्मी मातेची सेवा करतो तर तुम्ही लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र किंवा कोणतंही स्तोत्र म्हणू शकता. जसं की मी या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणा, परंतु त्याऐवजी तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र जरी म्हटला तरीसुद्धा चालेल. फक्त आपल्याला त्या देवतेची सेवा जी आहे तर ती करायची आहे. त्या देवतेशी निगडीत जे काही स्तोत्र असतील किंवा जे काही मंत्र असतील तर ते म्हणायचे आहेत आणि आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे असतात. तर अशा प्रकारे एकादशीच्या दिवशी तुम्ही या गोष्टी करू शकता. नक्कीच विष्णू प्रसन्न होतील आणि याचे तुम्हाला फळ निश्चित स्वरूपामध्ये मिळेल.